नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रशांत dhakane प्रशांत क्लासेसमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अभ्यास करताय ना, अभ्यास करायला पाहिजे. घेऊन आलोय तुमच्यासाठी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरतीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा टॉपिक कृषी अर्थशास्त्र. आणि या कृषी अर्थशास्त्राबरोबरच आपण ग्रामीण विकासाचे देखील महत्त्वाचे MCQ question series पाहणार आहोत की जेणेकरून तुम्हाला इतर सर्व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरतीच्या दृष्टीने महत्त्वाचा टॉपिक असणार आहे. तसेच आपल्याला या ठिकाणी आता जे काही विद्यार्थी चंद्रपूर जिल्ह्यासाठी फॉर्म फिलअप केलेला आहे, चंद्रपूर जिल्ह्याच्या परीक्षेच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, तर अशा संपूर्ण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरतीच्या दृष्टीने आजचं हे व्हिडिओ सेक्शन तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. जे विद्यार्थी स्टडी करत आहेत जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरतीच्या दृष्टीने, तर आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांचा कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास होईल. चला तर मग आपण स्टार्ट करूया महत्त्वाचे प्रश्न. सर्वच राष्ट्रांच्या अर्थव्यवस्था प्रारंभी डॅश डॅश होत्या, तर याचं जे उत्तर आहे कृषी प्रधान. कृषीशास्त्राची एक प्रमुख शाखा म्हणजे तर कृषी अर्थशास्त्र होय. कृषी अर्थशास्त्रामध्ये डॅश डॅश बाबींचा समावेश होतो, उत्पादन प्रक्रिया, लागवड, विपणन. म्हणजे त्याचं उत्तर काय असणार आहे, वरीलपैकी सर्व. कृषी क्षेत्रामध्ये पीक उत्पादनासाठी डॅश डॅश या आदानांचे पर्याप्त उपयोजन होणे आवश्यक आहे. मग त्यामध्ये जमीन, श्रमिक आणि भांडवल, म्हणजे याचं पर्यायी उत्तर आहे वरीलपैकी सर्व. त्यानंतर डॅश डॅशच्या मते जगातील बहुसंख्य लोकसंख्या शेतीवर उदरनिर्वाहित करीत आहे. तर इथे काही व्याख्यानकार आहेत, त्यांची व्याख्या दिलेल्या होत्या की त्यांच्या मते त्यांनी आपल्या व्याख्येच्या माध्यमातून मांडलेले होते की बहुसंख्य लोकांच्या जो काही शेती आहे त्या शेतीवर उदरनिर्वाह करत असतात. या ठिकाणी जे काही प्राध्यापक विल्सन असेल, त्यानंतर प्राध्यापक बार्केर असेल आणि प्राध्यापक बारसोडी असेल, म्हणजे हे यांच्या मते जगातील बहुसंख्य लोक हे शेतीवरती उदरनिर्वाह करीत आहे. म्हणून याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व. हे महत्त्वाचे पहिले 5 प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. चलो पुढे बघूया आपण आता आणखीन महत्त्वाचे प्रश्न. शेतमालाचा पुरवठा डॅश डॅश असतो, तर शेतमालाचा पुरवठा हा अलवचिक असतो. शेतमाल उत्पादन ही डॅश डॅश प्रक्रिया आहे, तर शेतमाल उत्पादन ही एक जैविक प्रक्रिया आहे. डॅश डॅश शेतमाल पुरवठ्याचा महत्त्वाचा प्रतिसाद घटक काय आहे, तर महत्त्वाचा प्रतिसाद घटक हा किंमत, उत्पादन खर्च आणि तंत्रज्ञान, म्हणजे त्याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व. ओके. त्यानंतर आदानाचा उत्पादन खर्च अधिक असल्यास शेतमाल पुरवठा प्रतिसाद डॅश डॅश असतो, तर याचं उत्तर आहे कमी. शेतमाल डॅश डॅश स्वरूपाचा असतो, तर शेतमाल हा नाशवंत, अलवचिक आणि नैसर्गिक, म्हणजे याचं उत्तर काय आहे वरीलपैकी सर्व. चला हे पहिले 5 बघितले आणि आता दुसऱ्या सेक्शन मधले दुसरे 5 क्वेश्चन्स बघितले.
पुढे बघूया, पारंपरिक शेती सिद्धांत डॅश डॅश यांनी मांडला. तर पारंपरिक शेती जो सिद्धांत आहे तो श्लूज यांनी मांडला. पारंपरिक शेती परिवर्तन सिद्धांत डॅश डॅश साली मांडला गेला. तर पारंपरिक जो शेती सिद्धांत आहे परिवर्तनाचा तो या ठिकाणी 1964 साली मांडण्यात आला. प्राध्यापक मेलकरच्या मते डॅश डॅश शेतीचे प्रमुख घटक आहेत. ओके, तर प्रमुख घटक आहेत मग याच्यामध्ये जमीन आणि श्रमिक, म्हणजे याचं उत्तर आहे वरीलपैकी दोन्ही क. ओके, हे त्याचं उत्तर आहे क. मेलरने शेतीचे वर्गीकरण डॅश डॅश प्रकारात केले. तर 3 प्रकारामध्ये वर्गीकरण केले होते. त्यानंतर प्राध्यापक ह्यामी व प्राध्यापक वृतांचा सिद्धांत देशासंबंधी आहे. तर याचं जे उत्तर आहे या ठिकाणी अमेरिका आणि जपान. बघा, थोडे नवीन आणि निवडक प्रश्न आहे जे तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत, कृषी क्षेत्राशी आधारित. त्यानंतर पुढचे प्रश्न घेऊया आपण काही ग्रामीण विकासाच्या संबंधीचे. खालीलपैकी कोणते उद्दिष्ट ग्रामीण विकासाचे नाही म्हटलेलं आहे? प्रश्न नीट वाचत चला. शहरी लोकसंख्येसाठी वेतन सुधारण्यासाठी, ग्रामीण भागातील बेरोजगारी दूर करण्यासाठी काम करणे, ग्रामीण भागातील लोकांचे जीवनमान उंचावण्यासाठी आणि ग्रामीण लोकसंख्येच्या दृष्टीने वेतन सुधारण्यासाठी. तर याचं उत्तर आहे अ, शहरी लोकांसाठी म्हणजे लोकसंख्येसाठी वेतन सुधारण्यासाठी, हे चुकीचं आहे. ओके, त्यानंतर पुढे घ्या. ग्रामीण विकासाच्या अंमलबजावणीसाठी उपक्रमामध्ये डॅश डॅश यांचा समावेश होतो. तर सार्वजनिक आरोग्य, कृषी संशोधन आणि ग्रामीण भागामध्ये पायाभूत सुविधा, म्हणजे याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व डी. ओके, कारण बघा ग्रामीण भागांचा विकास करायचा असेल तर आपल्याला आरोग्य सुधारणं आवश्यक आहे, त्याबरोबर संशोधन केंद्र, काही यंत्रसामुग्री पुरवणं आवश्यक आहे आणि पायाभूत सुविधांचा म्हणजे दळणवळण, वाहतूक सुविधा या ठिकाणी उपलब्ध असणं गरजेचं असतं. त्यानंतर पुढे घ्या, राष्ट्रीय कृषी ग्रामीण विकास बँक म्हणजे नाबार्ड. नाबार्डची स्थापना कधी झाली रे? तर जी नाबार्डची स्थापना आहे 1982, याची पूर्ण तारीख आहे 12 जुलै 1982 ला. ओके, चला इथपर्यंत पॉईंट क्लिअर. खालीलपैकी कोणते ग्रामीण कर्जाची संस्थात्मक स्रोत आहेत? तर बघा ग्रामीण कर्जाचे संस्थात्मक म्हटलेलं आहे तर प्रादेशिक ग्रामीण बँका हे त्याचं उत्तर आहे, कारण बाकीचे जर म्हटलं तर ते अदर स्रोत मध्ये येतात. त्यानंतर घ्या, डॅश डॅश ग्रामीण सोसायटीमध्ये औपचारिक क्रेडिट प्रणाली समाकलित करण्यात मदत करते. तर याचं उत्तर आहे स्वयं मदत गट यासाठी.
विविध कृषी उत्पादनाचे असेंब्लिंग, स्टोरेज, ग्रेडिंग, पॅकेजिंग आणि वितरण या प्रक्रियेला डॅश डॅश असे म्हणतात. कृषी पणन असे म्हणतात. काय म्हणतात? कृषी पणन असे म्हणतात. त्यानंतर घ्या, भारत सरकारने ग्रामीण विकासासाठी खालीलपैकी कोणते कार्यक्रम सुरू केले? तर राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियान पण सुरू केलं गेलं होतं. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा पण सुरू केला होता. त्यानंतर प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, म्हणजे वरीलपैकी सर्व हे ग्रामीण विकासासाठी कार्यक्रम सुरू केलेले. त्यानंतर खालीलपैकी कोणते ग्रामीण कर्जाचे गैरसंस्थात्मक स्रोत आहे? तर सावकार हे काय आहे? गैरसंस्थात्मक स्रोत आहे. ग्रामीण पतपुरवठा करणारी भारतातील सर्वोच्च निधी संस्था डॅश डॅश म्हणून आहे. तर राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक, जिला आपण नाबार्ड असे म्हणतो. ओके, हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर स्वयं मदत गट ग्रामीण कुटुंबांना डॅश डॅश कर्ज देतात. तर या ठिकाणी याचं जे उत्तर आहे मध्यम व्याज दराने, आणि या ठिकाणी मध्यम व्याज दराने आणि संस्कृत या दराने. ओके, तर याचं उत्तर आहे डी, ए आणि बी दोन्ही पण बरोबर आहे. ओके, त्यानंतर पर्यायाने विपणन चॅनल शेतकऱ्यांना डॅश डॅश त्यांच्या बाजारपेठा आणि डॅश डॅश त्यांच्या किमती जोखमीत मदत करतात. तर याचं उत्तर आहे स्वीकृती करा आणि कमी करा. ओके, हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर 12 नंबरचा प्रश्न, डॅश डॅश हे शेतकऱ्यांना दिलेले वचन आहे की सरकार त्यांचे उत्पादन विशिष्ट किमतीला खरेदी करेल. तर याचं उत्तर आहे किसान आधारभूत किमतीला. ओके, किसान आधारभूत किंमत हे शेतकऱ्यांना दिलेले वचन आहे की सरकार त्यांचे उत्पादन विशिष्ट किमतीला खरेदी करेल. ओके, पुढे प्रश्न क्रमांक 13, डॅश डॅश ही डॅश डॅश ही 10 ते 20 लोकांच्या गावांमध्ये आर्थिक मध्यस्थी समिती आहे. तर याचं उत्तर आहे स्वयं मदत गट समिती. ओके, स्वयं मदत गट ही 10 ते 20 लोकांची गावांमध्ये आर्थिक मध्यस्थी समिती आहे. त्यानंतर पुढे ग्रामीण भागातील कृषी बाजारासमोर येणाऱ्या समस्या डॅश डॅश आहेत. तर अनियंत्रित बाजारपेठांमधील गैरव्यवहारामुळे सुद्धा ग्रामीण भागातील कृषी बाजारपेठांमध्ये समस्या निर्माण होते. त्यानंतर साठवण सुविधांचा अभाव कसा आहे, अयोग्य पद्धतीचा असतो. पुरेशा वित्ताचा अभाव त्या ठिकाणी निर्माण होताना दिसतो. म्हणून या समस्यांना ग्रामीण भागातील कृषी बाजारपेठांना सामोरं जावं लागतं. म्हणून आपल्याला प्रश्न विचारला की ग्रामीण भागातील कृषी बाजारांसमोर येणाऱ्या समस्या कोणत्या आहेत? मग ए, बी आणि सी या समस्या आहे. म्हणून याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व, डी. ओके, पुढे बघा, मायक्रो क्रेडिट प्रोग्रामची व्याख्या डॅश डॅश अशी केली आहे. तर बचत गटांनी त्यांच्या सदस्यांना कर्जांची तरतूद केलेली आहे. पुढे ऑपरेशन फंड हे कशाशी संबंधित आहे? तर दूध सहकारी संस्थांशी संबंधित आहे. आणि हा प्रश्न बऱ्याच वेळा तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये बघायला मिळेल, त्यामुळे आपण निवडकच प्रश्न घेत आहे की जेणेकरून तुम्हाला परीक्षेला त्याचा निश्चित फायदा झाला पाहिजे. व्हिडिओ जर मनापासून आवडत असेल मित्रांनो तर लाईक मात्र नक्की करत चला, सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून आपले नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुढचा प्रश्न घ्या, खालीलपैकी कोणत्या स्वयंमदत गटाबरोबर म्हणजे गटाबाबत खरे नाही? जे विधान दिलेले असं विधान निवडायचं की ते विधान चुकीचं आहे. 1982 मध्ये त्याची ओळख झाली, हे विधान चुकीचं आहे. पुढे घ्या, डॅश डॅश मध्ये स्वयंमदत गट सुरू करण्यात आला. तर कधी स्वयंमदत गट सुरू करण्यात आला रे? तर 1992 मध्ये. ओके, 1992 मध्ये. ओके, सॉरी 1992, सॉरी इथे 82 झालं, 1992. खालीलपैकी कोणती योजना 1988 मध्ये स्थापन झाली? तर किसान जी काही योजना आहे, किसान क्रेडिट कार्ड योजना ही 1988 मध्ये स्थापन झाली. चला पुढे घ्या, शेवटचा क्वेश्चन, यापैकी कोणती योजना दारिद्र्य रेषेखाली लोकांना सवलतीच्या दरात जीवनावश्यक वस्तू मिळवून देते? तर सार्वजनिक वितरण प्रणाली. ओके, हे त्याचं उत्तर आहे. सार्वजनिक वितरण प्रणाली ही योजना दारिद्र्य रेषेखाली लोकांना सवलतीच्या दरामध्ये जीवनावश्यक वस्तू देत असते. तर असे महत्त्वाचे आपण परीक्षेच्या दृष्टीने हे 20 प्रश्न अभ्यासले. ओके, तर जेणेकरून तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे प्रश्न आहे. पुन्हा एकदा व्हिडिओ व्यवस्थित बघा जेणेकरून तुमच्या या प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी क्लिअर होतील. असेच नवनवीन व्हिडिओ अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून आपले नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्व विद्यार्थ्यांना ऑल the best. धन्यवाद.